मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील गेल्या चार दिवसांपासून मुंबईतील आझाद मैदानावर उपोषणाला बसले. आज त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि त्यांनी हे आंदोलन आणखी तीव्र करण्याचा निर्णय घेतलाय. मनोज जरांगे पाटील यांनी आधीच घोषणा केली होती की जोपर्यंत सरकार मराठा आरक्षणाची मागणी मान्य करत नाही तोपर्यंत ते सोमवारपासून पाणी पिणंही बंद करतील. काल सकाळी त्यांनी आंदोलकांशी संवाद साधताना काही क्षण पाणी प्यायले, पण नंतर त्यांनी उपोषण अधिक कठोर करण्याचा आपला निर्धार कायम ठेवला. ते म्हणाले की जर मला तुमच्याशी बोलण्यासाठी पाणी प्यावे लागत असेल तर उपयोग काय? काल मुंबई उच्च न्यायालयात मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाविरोधात याचिका दाखल करण्यात आली होती. न्यायालयाने या आंदोलनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. कोर्टाने म्हटलंय की हे आंदोलन शांततापूर्ण नाहीये आणि यामुळे मुंबईतील जनजीवन विस्कळीत झालंय. कोर्टाने मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांना आझाद मैदान वगळता मुंबईतील इतर सर्व ठिकाणं मंगळवारपर्यंत रिकामी करण्याचे आदेश दिले. यावर जरांगे पाटील यांनी लगेचच प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की आम्ही न्यायालयाच्या नियमांचे पालन करू आणि मुंबईकरांना त्रास देणार नाही. त्यांनी आंदोलकांनाही नियमाचे पालन करण्याचं आवाहन केलं. राज्यभरातून लाखो मराठा बांधव मुंबईत दाखल झालेत. त्यांच्या जेवण्या खाण्याची सोय गावागावातून केली जाते. मराठवाडा आणि इतर भागातून आंदोलकांसाठी शिदोरी आणि भाकरी पाठवल्या जात आहेत. पण या आंदोलनामुळे मुंबईतील वाहतूक व्यवस्था मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झाली. सी एस एम टी आणि इतर भागातील रस्ते आंदोलकांनी व्यापून टाकले. आज जरांगे पाटील यांनी आंदोलकांना शांततेचं आणि शिस्तीचं पालन करण्याचं आवाहन केले, जेणेकरून मुंबईकरांना त्रास होणार नाही. मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाची तीव्रता वाढवली आहे आणि दुसरीकडे उच्च न्यायालयाने आंदोलनाला शिस्त लावण्याचे निर्देश दिले. यावर सरकार काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आज दुपारी तीन वाजता पुन्हा एकदा या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. तुम्हाला या विषयावर काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा आहे चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.